नमस्कार, मी गणेश. आपण पाहतात Kataksh. बहुचर्चित कायदा वक्फ बिल संशोधन दोन्ही सभागृहात बहुमताने पास झाला. परंतु हे बिल संसदेत मांडण्यापूर्वी अनेक पक्षांनी, अनेक संघटनांनी या बिलाला केलेला विरोध आपण पाहिलेला आहे. अनेक राजकीय पक्षांनी हे बिल मुसलमान समाजावर कसं अन्यायकारक आहे अशाही वावड्या उठवताना आपण पाहिल्या. काही पक्षांनी या बिलामध्ये अनेक बदल सुचवले होते, तर अनेक खासदारांनी हे बिल रद्दच करून टाकावं अशी मागणी केलेली आपण पाहिलेली आहे. मित्रांनो, थोडंसं आपण मागची पार्श्वभूमी बघून घेऊ. 2014ला भाजपने स्वबळावर सरकार बनवलं होतं. 2019लाही भाजपचे 272पेक्षा जास्त खासदार निवडून आल्यामुळं त्यांनी स्वबळावर सरकार बनवलं होतं. परंतु 2024ला गडबड झाली आणि भाजपला स्वबळावर सत्ता स्थापन करण्याएवढं संख्याबळ मिळाले नाही. त्यांचे फक्त 240च्या आसपास खासदार निवडून आले. अशावेळी केंद्रामध्ये सरकार बनवण्यासाठी भाजपला त्यांचे NDAतील दोन सहकारी नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या पक्षाची गरज पडली मित्रांनो. आणि यांच्या संख्याबळाच्या आधारावर त्यांनी बहुमताचा आकडा पार करीत केंद्रामध्ये सलग तिसऱ्यांदा सरकार बनवलं होतं. थोडक्यात काय की तिसऱ्यांदा सरकार बनवताना भारतीय जनता पार्टीला नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या कुबड्या घेऊन सरकार बनवावं लागलेलं होतं. नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या जनाधारात मुस्लिम समाजाचं फार मोठं योगदान आहे. अशावेळी वक्फ बिल संसदेत आल्यानंतर मुस्लिम समाजाच्या दबावाला बळी पडून नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू या वक्फ बिलाला विरोध करतील अशी आशा अनेक पक्ष, नेते आणि देशभरातील मोदी विरोधकांना होती. आणि भाजप आणि मित्रपक्ष यांच्यातील परस्पर विरोध वाढून नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू सरकारचा पाठिंबा काढून घेतील आणि नरेंद्र मोदींना सत्तेतून पायउतार व्हावं लागेल अशी पक्की धारणा अनेक राजकीय पक्षांनी बाळगली होती. पण मोदी आणि शहा यांनी या पक्षांना बिल संसदेत आणण्यापूर्वी पूर्णपणे विश्वासात घेतलेलं असणार. बिल संसदेत पारित होत असताना जरी TDP आणि JDUच्या नेत्यांनी बाग्याची भूमिका घेतली असली तरी त्यांनी बिलाला पूर्ण पाठिंबा दिलेला होता आणि बिलाच्या बाजूने मतदानही देखील केलेलं होतं आणि त्यांच्याच सहकार्याने हे बिल संसदेत पासही झालं. यात कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. परंतु सरकार पडणार अशी आस लावून बसलेले सगळे विरोधक यांच्या पदरी मात्र साफ निराशा आली मित्रांनो. नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू हे अनेक काळापासून भाजपचे अत्यंत जवळचे सहयोगी पक्ष राहिलेले आहेत मित्रांनो.
यामध्ये एक संध शिवसेनेलाही विसरून चालणार नाही. परंतु म्हणतात ना की कधी कधी माणसाला अवदसा आठवते आणि भलतंच काहीतरी घडतं. तशीच अवदसा या नितीशबाबू आणि चंद्रबाबूंना आठवल्याचा इतिहास आहे मित्रांनो. या दोघांनीही याआधी NDAतून बाहेर पडत काँग्रेसशी जवळीक साधलेली होती. त्याचा त्यांना फायदा कमी आणि तोटाही जास्त झालेला आपण पाहिलेला आहे. रसातळाला गेलेले पारंपरिक विरोधक या JDU आणि TDPमुळे पुन्हा उसळी घेताना आपण पाहिलेलं आहे. असंच भाजप सोडून काँग्रेसची जवळीक करणाऱ्या शिवसेनेचं काय झालं हे संबंध देशाने सुद्धा पाहिलेलं आहे आणि सध्या ते अनुभवत पण आहे. भाजप आणि NDA सोडून फायदा कमी तोटा जास्त हा अनुभव घेतलेले नितीश आणि चंद्राबाबू नायडू परत काँग्रेसशी सलगी करतील अशी सध्या तरी कुठली सुतराम शक्यता नाही. पण राजकारणात कुणी कुणाचा शत्रू नसतो हे मात्र नक्की. असं वक्फ बिल पास झालेलं आहे. मोदी सरकार पडणार या भोळ्या आशेवर बसलेल्या अनेकांच्या पदरी निराशा आलेली आहे आणि भाजपचा हात सोडून जाणाऱ्यांची दुर्दशा वाढतच चाललेली आहे. तुर्तास एवढंच. पाहत राहा आपलं चॅनल Kataksh. सहकार्य असू द्या. धन्यवाद.